ए शबास आहा ए ए ए ए
अरे पेंद्या अरे पेंद्या आपल्याला देवबाप्पाने एक कामगिरी सांगितलंय हा.
अरे काय रे सुदामा हा बोल ना कामगिरी सांगितले आणि ती कोणती रे हा गवळ्याच्या नारी
अरे देवबाप्पाने सांगितलंय गवळ्याच्या नारी दही दुधाचे माठ भरून मथुरच्या बाजारी चाललाय त्यांना पण अडवायचं त्यांच्या जवळ दही दूध आपण खायला घ्यायचं ही कामगिरी तुला करावी लागेल
हा मग काय करायचं म्हणतोस त्यांना अडवायचं मग काय करावं लागेल ह्यासाठी? बाबा ही कामगिरी माझ्या जमायची नाही बघ
काय म्हटलं तुझ्या जमणार ना अरे बाबा माझ्या झेपणार नाही
कामगिरी जमायची नाही बाबा एवढी मोठी कामगिरी अरे असं कसं कामगिरी तर करायला पाहिजे पण तुझ्याकडे काय आयडिया आहे काय कोण करणार आहे का आपल्याकडे?
कामगिरी करावीच लागणार. अरे हा अरे आले लक्षात अरे माझ्या जोडीचा तो हा.
काय झालं तुझ्या जोडीचा तो म्हणजे कोण
अरे बोबड्या
बरं काय करावं लागेल त्यासाठी
त्याला लगेच बोलावून घ्यायला लागेल अरे लगेच येईल लगेच मारून घे
मग येईल तो हाकाला मग हाक मारू म्हणतोस बरं ठीक आहे अरे बोबड्या रे बोबड्या अरे काय कुठे लांजेत गेला की काय
अरे जरा मोठ्यान मार.
बरं ठीक आहे अरे बोबड्या रे बोबड्या
ऐ रे उदामा काय झालं तुला डोंबलायला
अरे बाबा इकडे ये खूप मजा आहे
अकल्याला कशाला
अरे दूध दही दूध खायला मिळतंय हो
दही दूध आणि माझी दाल पिला तुकली त्याचा
अरे त्या गाईला घेऊन ये लवकर हो ये लवकर ये.
आता म्हणतो हॅलो.
हॅलो कुमारी स्वरा महेश करंबेळे व कुमार देवांश महेश करंबेळे कुमारी स्वरा महेश करंबेळे व कुमार देवांश महेश करंबेळे यांच्याकडून कृष्ण सुदाम व मोराच्या भू.
अरे कार पेंद्या हाक मला मारली माझी काली मैना रानात रायली. अरे कार पेंद्या हाक मला मारली माझी काली मैना रानात रायली.
अरे कार पेंड्या हात मला मारली माझी काली मैना रानात राहिली. अरे कार पेंड्या हात मला मारली माझी काली मैना रानात राहिली.
ती दिसली नाही तर होते जीवाची कायली माझी काली मैना रानात रायली. अरे कार पेंद्या हाक मारली माझी काली मैना रानात राहिली.
अरे कार पेंड्या हात मला मारली माझी काली मैना रानात राहिली. अरे कार पेंड्या हात मला मारली माझी काली मैना रानात राहिली.
अरे बोबड्या
अरे बोबड्या
काय सुद्धा म्हणो
अरे बोबड्या देवबाप्पाने आपल्याला एक कामगिरी सांगितले देवबाप्पाने सांगितलंय गवळ्याच्या नारी
काय झालं? अरे कसली? काय सांगितलं? गवल्याच्या डाली
गवळ्याच्या नारी
दही दुधाचे माठ भरून मथुरच्या बाजारी चालल्यात त्यांना पण अडवायचं
लई मार भरून मुत्रीचे माधुरी चाललंय. वसरा म्हणतो हलवायचं.
अरे बाबा त्यांना अडवायचं अडवायचं
अरे अडवायचं
अडवायचं काय?
हा
त्यांचं चाललं दही दूध आपण खायला घ्यायचं ही कामगिरी तू करायचीस
आपण खायला घ्यायचं. हे काम करायचं तो करायची.
हे कामगिरी तू करायची
तो म्हणतो तू करायची.
बरोबरच आहे ही कामगिरी मी करायची
ही कामगिरी मी करायची.
मी करायची बरोबर आहे
मग आता कसं आलं बघितलं ना
अरे पण सुद्धा मानो अरे त्या गवळणी कुठे आहेत?
हा अरे बघितलंसच नाही गवळणी अरे मग त्याच वाटेने तू आलास बरं ठीक आहे माझ्याकडे बघ मी दाखवतो तिकडे बघ हे बघ हे बघ हे बघ हा काठीचे टोक आहे ना त्या बघ दऱ्याखोऱ्यातून चालल्यात डोंगरातून चालल्यात अरे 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 अरे, काय झालं
दाखवलंय कुठे मला? काय म्हणतात काय? दाखव. बघतो. याच्याकडे बघू काय? दाखव दाखव. हा? अले ले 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 ले. अरे अरे हे सुदामा पेट्या.
हा बोल अरे बाबा होय
अरे ह्या गवलनी हो म्हाताऱ्यानं पांढऱ्या कशा?
अरे पांढऱ्या कशा म्हणजे अरे गवळ्याच्या पोरी दही दूध खाऊन पांढऱ्याच असणार
म्हणजे? हा. आता वय?
हा मग हे आम्ही
मग तू काय मला कोणचं खातोस काय?
अरे
कोलचं नाही बाबा आम्ही जेवण जेवतो हा
मग? अरे काय? बोल तरी मग काय विचारू?
त्यांना जाऊन विचार तुम्ही आलात कुणीकडून आणि जाणार कुणीकडे जा लवकर जा की जरा वजनामध्ये
काय विचारू? हा. आलात कुणीकडून आणि जाणार कुणीकडे? अरे कथा जाव. वदनात जाव.
हे बोबड्या
हा जा लवकर.
हा.
म्हातारे बघ म्हातारे म्हातारे चौकात जा.
जाऊ.
हो.
ए आहा शबास.
अरे मुडद्या उठतो का?
हो उठतो ना. रोज उठतो.
अरे मुड मुडद्या वाटेतून उठतो का म्हणायचं मला?
हो तरी असं म्हण ना म्हणजे उठतो का? म्हटलं रोज उठतो.
बरोबर आहे बसला होता ना म्हणून उठतोस का विचारलं
काय वासाने विचारले मग मालक्या मती आणखी बघते.
अरे पण तुला विचारलंस काय नाही विचारलंस?
काय विचारू?
हा, जा लवकर विचार.
विचारू?
अरे लगेच जा.
मावशे कमिंग.
अरे मुडद्या, मराठीत बोल काय ते.
म्हणजे तुला इंग्लिश मग समजत नाही?
अरे नाही समजत बघ.
हे बोबड्या
अरे बोबड्या अरे ती अडाणी बाई, तिला इंग्लिश काय समजणार तिला मराठीत विचार.
हा? भले मग मावशी शाळेत नाही गेली?
अरे नाही बाबा.
शाळेत नाही गेली मग म्हणूनच.
भले वाचवलं तेव्हाच इंग्लिश बोलत नाही. अरे आज जर मावशी शाळेत गेली असती ना तर फार फार इंग्लिश बोलली असती.
हा. बरोबरच आहे.
म्हणून म्हणून म्हणतो
बरोबर आहे
काय म्हणतोस हा.
मुलगी वाचवा मुलगी शिकवा.
अगदी बरोबर
एकदम बरोबर
मुलगी शिकली प्रगती झाली.
ते पण बरोबर.
आणि वसाड्यानं तुम्ही शिकला समाजाचं वाटोलं करून टाकलं.
अरे अरे, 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 काय म्हणतोस काय?
नाहीतर काय?
आम्ही समाजाचं वाटवलं केलं.
नाहीतर काय?
बरं ते राहू दे सगळं.
राहू दे तर राहू दे.
राहू दे. त्या मावशीला काय विचारलंस का
अरे त्या मावशीला मराठीत विचार.
मराठी विचारू?
जा लवकर.
मावशे कमिंग.
अरे मुडद्या, पुन्हा इंग्लिशच बोललास?
मावते मला सारखं मालू नको, नाही तर मी तुझं आईजवळ नाव सांगीन.
अरे बोबड्या
हे बोबड्या
हा.
अरे आहे तोल कशाला?
मग
मम्मी जवळ सांग
मम्मी जवळ सांग.
मला काय, मी मम्मी जवळ सांगीन.
अरे मुडद्या, अरे आई आणि मम्मी एकच असते.
हा. काय वसाडी म्हणते आई आणि मम्मी एकच?
अरे बोबड्या
अरे मग किती रे?
अगं दोन.
आणि त्या कशा रे?
अरे हिला समजत नाही.
अरे तिला पटवून दे तू
अरे बोबड्या तिला पटवून दे.
हा मला हा दे पटवून दे बघू.
पटवून देऊ हिला बोलायला.
हा पुढे आले.
अगं काष्टी लावते ना काष्टी.
हा काष्टी लावते.
अगं ती आई आहे.
बरोबरच
अगदी
काष्टी लावते ती
आहे
बरोबर
आय.
मग आणि गोल लावते ना गोल.
हा. हा गोल लावते.
अगं ती मम्मी.
ती मम्मी.
अगदी बरोबर.
मग
अरे मेल्या, मग मॅक्सी घालते ती कोण रे?
ती वसाडी अवदसा.
अरे अरे, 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 अरे काय म्हणतो का अरे काय ते पटवून दे.
अरे बोबड्या अवदसा कशी काय रे?
अरे वसाडे नो पालमपालिक सोडून झगा घालते म्हणजे अवदसा नव्हे.
ए सुदामा
लय रे हुशार दिसतोय हा.
मग बरोबर आहे की नाही?
अगदी बरोबर आहे हा. बो- बोबड्या खुला नाही शहाणा आहे.
अरे पण ते हे सगळं तू सा- मावशीला पटवून दिलंस त्यानंतर मावशीला विचारलंस तू आलीस कुणीकडून आणि जाणार कुणीकडे?
हा. काय? अरे इथलं आलं होतं.
जा लवकर.
मावते इकडे काय कमिंग.
तरी पण तेच.
अरे इकडे आहे बघ.
मगापासून सगळ्यांची नावं घेतलीस, एक माझं छानपैकी नाव घे ना.
घेऊ का छानपैकी?
घे घे घे.
बघा.
हा हे बघ बघ. चांगलं घे.
हॅलो.
अच्छा ठीक आहे, चांगलं घेते बघ.
निमरे परिवार, धडम परिवार आणि करंबेळे परिवार. निमरे परिवार, धडम परिवार.
बघ ऐकतोयस ना?
घे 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 घे.
घेते बघ कसं नाव.
हा.
बोबड्या, विस्की पेक्षा छान असतं बघ उडका.
हा. वडका?
हो.
वसाडी दारू बिरू पितेस का काय?
अरे नाही रे मेल्या, मला माझ्या ह्यांनी सांगितलं बघ.
मग? असं काय?
अरे हो.
हा.
विस्की पेक्षा छान असतं बघ उडका.
आणि
आणि मेल्या तुझ्या बागेत गेले बघते तर सातच इंचाचा दोडका.
अलो देवा.
अरे बोबड्या, अरे मला कधी दिसला नाही.
हे बोबड्या,
वसाडे इकडे तू दोडका तेवढाच बघितलास मग त्याच्या बाजूला येली नाही बघितल्यास मग?
अरे हो, दोडका बघितला. अरे खूप वेली आहेत बघ. अरे सर कुरटे कुरटे आहेत खूप.
होय की नाही?
अरे हो.
वसाडे आडा.
अडकलीच नाही ना कुठे?
अरे अडकलीच होते.
मग?
पण पुढे जाऊन बघते तर दोन वांगी पण होती.
अगं देवा!
अरे अरे नाही नाही तुझ्या
माझ्या वांग्याला हात नाही ना घातला?
अरे बोबड्या
वांग्याला हात नाही लावलाय.
हा?
काय म्हणतोस काय वांग्याला हात नाही लावलास आणि ती काय बियाला ठेवली होती की काय
काय? मग? दोनच आहे ती बियाला ठेवली वसाडी हात घालून पाडला नव्हती.
अरे नाही रे अरे हात नाही लावलाय बघ.
बरोबर आहे
कुठं पण वसाडी हात घालते वांग्या बिंग्यात?
अरे तिने आगोटला ठेवले पावसाला बियाला ठेवले हो
वया बिया बियाला ठेवले मग? वसाडी कुठं पण जाते बागे बिंग्यात लोकांच्या.
सात करोड
बरं सात करोड म्हणते.
अरे पण त्या मावशीला काय विचारलंस का तू
काय विचारू? मावशे तू आलीच कुठून ना जाणार कुणीकडे?
अरे मी आली बघ गोकुळातून आणि जाणार आहे मथुरेला.
अरे मुत्रीला पण ते जाणार.
अरे मथुरेला नव्हे मथुरेला.
मग मथुरेला काय?
तिला सांग मथुरेचा रस्ता तुमच्यासाठी बंद आहे.
मथुरेच्या संध्याची बंद आहे.
अरे पण तुम्ही आहात तरी कोण?
मावशी मामाला म्हणजे ओळखलंच नाही?
अरे नाही ओळखले अजून.
खरोखर ओळखलंच नाही?
अरे खरंच नाही ओळखलंय.
अगं हा तिरुपती.
हा तिरुपती?
मग? आणि हा कोण?
हा कोण?
अगं हा नारूपती.
अय्या हा नारुपती?
मग?
आणि मेल्या तू कोण रे?
अगं मी तुझा पती.
मुडद्या, माझा पती म्हणतोय.
अरे बोबड्या इकडे
अरे
काय?
काय हे तिरुपती नारुपती हे काय
अरे पती नव्हे.
मग?
आम्ही कृष्णादेवाचे संगडी आहोत सुदाम संगडी
ए वासरानं सांगणार कधी?
म्हणजे तुला काहीच माहीत नाही तर.
ह्याला काय माहीतच नाही
हा ते अरे!
काय रे मुडद्या?
अगं आम्ही कितना देवाचा सुदाम सांगली
अरे मग काय तुमच्याकडे काय कायदा वगैरे आहे का?
ती म्हणते काय कांदा बिंदा आहे काय तुझ्याकडे?
अरे बाबा कांदे नव्हे कांदे महाग झालेत आपल्याला कायदा सांगायचा ओळख आपली ओळख सांगायची आहे.
मग? मग काय म्हणाली? आपली ओळख? मावशी हाय.
अरे मुर्दे काय हाय?
अगं आमची ओळख.
हा मग पटवून दे ना.
हा सांगतो. अति उभी राहा इकडे. ए इकडे ये.